नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर नगरपरिषद भरती संदर्भात आपण काल एक व्हिडिओ अपलोड केला होता, ज्याच्यामध्ये गट क आणि डच्या जागा होत्या, रिक्त जागा होत्या नगरपरिषदच्या. तर ती खूप मोठी PDF होती आणि त्याच्यामध्ये ती खूप म्हणजे जुनी अपडेटेड माहिती नव्हती, म्हणजे ती 2023पर्यंतची होती. तर आत्तापर्यंत म्हणजे 2024पर्यंत जेवढी काही नगरपरिषदमध्ये रिक्त पदे आहेत त्यासाठी अर्ज केला होता, तो अर्जाची माहिती RTIद्वारे आपणास मिळालेली आहे. तर सविस्तर माहिती पाहूयात, नेमकं जिल्ह्यानुसार जागा किती आहेत गट क आणि डच्या. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नवीन असाल अवश्य सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्रांनो, प्रत्येक पदभरतीसाठी आवश्यक असं स्टडी मटेरियल फक्त 100 रुपयेमध्ये विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवत आहोत आम्ही. तर तुम्ही कोणत्याही पदभरतीला अप्लाय केलं असेल तर त्या पदभरतीची विचारपूस वगैरे करून घ्या, या या पदासाठी नोट्स आहेत का म्हणून. तर काम चालू आहे, खाली नंबर आहे, पेड करा, सगळी माहिती तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जाणार आहे. तर पहा, या ठिकाणी जो आहे नगर परिषदचा हा पत्र आहे किंवा त्या ठिकाणी आपण RTIद्वारे विचारपूस केलेली होती, ज्याच्यामध्ये गट क आणि डच्या रिक्त पदभरती संदर्भात विचारपूस केलेली आहे आणि त्यानंतर कोणत्या महिन्यात वगैरे सगळी माहिती याच्यामध्ये आहे. तर त्यांनी उत्तर काय दिलं पाहून घ्या. या ठिकाणी माहिती वगैरे सध्या नाही आहे म्हणून दिलं, फक्त त्यांनी एवढंच सांगितलं की रिक्त पदांचा अभिप्राय किंवा रिक्त पदे जी आहेत ती आपणास त्यांनी सेंड केलेली आहे. तर पाहून घ्या, ही PDF जी आहे ती आपल्या टेलिग्रामला अवेलेबल करून दिलेली आहे. ज्यांनी ज्यांनी जॉईन झाले नसतील जॉईन व्हा, त्या ठिकाणी टेलिग्रामची लिंक खाली आहे. तर पाहून घ्या, पालघर वगैरे गट क आणि डची आणि रिक्त पदे टोटल या ठिकाणी दिलेली आहेत. तर पालघरमध्ये 48 वगैरे टोटल जेवढी जिल्हे आहेत तेवढ्या सगळ्या जिल्ह्यांची रिक्त पदे या ठिकाणी आहेत. तर व्यवस्थित पाहून घ्या, विभागानुसार त्यांनी दिलेलं आहे, त्यासोबत जे कोकण विभाग वगैरे विभाग आणि जिल्हे दोन्ही दिलेला आहे, व्यवस्थित पाहून घ्या. तर नागपूर विभागामध्ये 352 आहेत, त्याच्यामध्ये जे जे जिल्हे येतात त्याच्यामध्ये वेगवेगळे आहेत. त्यानंतर अहमदनगर, अमरावती विभाग आहे, नाशिक विभाग आहे, त्यानंतर औरंगाबाद वगैरे सगळे जे आहेत ते विभागानुसार त्यांनी दिलेले आहेत. जागा वगैरे जवळपास 3138 पदे रिक्त आहेत आणि येत्या काळामध्ये 100% जाहिरात येणार आहे. खूप सारे विद्यार्थी कन्फ्युजनमध्ये आहेत, येणार आहे का नाही, तर येणार आहे. जे जे विद्यार्थी तयारी करत आहेत तयारी चालू ठेवा, टायपिंग वगैरे नसेल तर काढून घ्या. बाकी तुम्हाला सगळी माहिती जाहिरात आल्यानंतर कळवतो. आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा, त्या त्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी नगर परिषदची तयारी करत आहेत. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवनवीन माहितीसोबत. पाहत आपलं आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.